हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज हिंदू धर्माप्रमाणे नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आज आहे गुढीपाडवा. तर तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावं ही स्वामीचरणी प्रार्थना. तिथं बघा छान अशी स्वामींची पूजा केलेली आहे दाजींनी. चाफ्याची फुलं, मोगऱ्याची फुलं आपल्या अंगणामध्ये आहेत आणि बाहेर आमचं काय चाललेलं आहे ते तुम्हाला दाखवते. डाळ वगैरे शिजलेली आहे. आजी पुरण परतत आहे, ओम अजून झोपलेला आहे आणि तुमचे दाजी निघालेले आहेत गावामध्ये.
हा, गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आढ्या बघायला चाललेल्या आहेत.
हा.
आढ्या म्हणजे ह्या वर्षी किती पाऊस पडणार आहे किती नाही हे आपल्याला त्या आढ्यांमध्ये कळतं.
हम्म.
ते बघण्यासाठी दाजी आणि आबा गावामध्ये चाललेले आहेत. तर इथून पुढचा व्हिडिओ दाजी तुम्हाला दाखवतील. आजीबाई काय करते ते दाखवते तुम्हाला. तर आजी इथं पुरण परतती. आता आमची डाळ शिजलेली आहे पुरणाची. पुरण हटायचं चाललंय, म्हणजे की पुरण परतायचं चाललं आहे. इथं आहे बडीशोप, विलायची, जायफळ आणि सुंठ असं त्याचं बारीक मिश्रण केलेलं आहे मिक्सरमध्ये, ते त्याच्यामध्ये घालायचं आहे. का गं आजीबाई, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दे ह्यांना.
हो हो हो.
मन इकडं मन, गुढीपाडव्याच्या तुम्हाला शुभेच्छा, शुभेच्छा.
गुढीपाडव्याचं शुभे मला म्हणा येत नाही. शुभे शुभेच्छा.
हा <laughs> तर चला आता इथून पुढचा व्हिडिओ दाजी दाखवते, नाही का नाही?
बघा इथं चालल्यात पूनमच्या पोळ्या.
चाललेत ना दाजी आले गावातनं. कस काय पाऊस?
हा हा, पाऊस लय कमी आहे यावर्षी.
होय का?
तीन महिने पाऊसच नाही.
अरे बापरे, मग तो कसं काय व्हायचं मग?
हम्म. श्रावण बी असा कोरडाच आहे.
हा,
हां,
मग कुठं सांगितलंय बाय पाऊस?
लय थोडाच पाऊस आहे, दोन एक महिने पाऊस आहे फक्त.
होय. तर आता माझ्या पोळ्या चाललेल्या आहेत.
पाऊसच नाही यावर्षी.
आजी आता देवाला नैवेद्य दाखवती. कुरडे अगं बाजल आजी तुला. थांब थांब, नीट नीट ए आजी थांब.
नको बाया, तू नीचे तुझं उरक.
माझं उरकते सांडल बिंडल बाजल.
नीती घे झाकून चाललेलं लुगड्यानं धरून चाललेलं ग.
आ
हम्म.
आजी चालेल लुगड्याने
गोली येते कराय पोळी.
मग येते
पुरण लय नको भरू, खाऊ वाटत नाही.
का? लय नको भरू.
हम्म.
मग पुरणपोळी तशीच असते की.
लय पुरण नाही खाऊ वाटत.
पुरणपोळी गोड लागली तरच खाऊ वाटते, नाही तर नको.
हम्म. बरं, गोर लागल्या खाऊ. हां, काय ना निवांत.
काय म्हणताय अजून? तुम्ही दिल्या का नाही यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा?
हा, मी दिले ना पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना, ताई दादांना, सगळ्यांना सगळ्यांना ऑल.
आणि चिवताईनी लय मस्त रांगोळी काढली.
हां, चौथ्याने लय मस्त रांगोळी आले आले.
आली का गोल? नाही आली, जरा मोठी होती या पोळपोटावरती. का नाही काय घ्यायचंय? तर मस्तपैकी पोळी झालेली आहे. चला
स्वयंपाक कर तू डाना भात, हिरा मिराची चटणी वाढ.
तर आता पोळ्या करून घेते पटपट. जेवढ्या लागतील आता नैवेद्य झाल्यावरती जेवढे लागतील तेवढेच करायचे का गं?
मला पोळी केलं की एवढंच आठवतं, आला होळीचा दिसाला टुप्पा झाला, तेवढंच आठवतं.
काय हां, कुठं चालला तू? काय
कुठे चालले तू आज बाजाराला?
बाजाराला? पुरण खाऊ नकोस.
ओम
मला काय माहिती कुठं गेलाय. पप्पा म्हणले लय नको पुरण भरू,
ओके करू का?
कमी कमी ह्याची कर, कमी पुरणाची पोळी कर, जास्त पुरणाची नको करू.
हळूहळू फुगतीये.
सर हाताला बाजूला परत गरम गरम करता नाही का नाही एकदम करण्यापेक्षा.
ओमला बघू तुम्हाला.
मस्तपैकी पोळी फुगली बरं का, छान अशी फुटली पाठीमागच्या साईडनी. तर चालल्यात आता थोड्याशाच करणार आहे, जास्त काही करणार नाही. जेवढ्या खायच्या तेवढ्या. आणि परत पीठ वगैरे कणिक फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तुपानी भाजा, तूप टाकलं की असं होतंच बघा.
तर चला, काल होता गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यामुळं काल व्हिडिओ ब-, बनवायला वेळच नाही मिळाला, कारण मला एका ठिकाणी डबा वगैरे पण द्यायचा होता त्याच्यामुळं. आणि दाजींनी आमचा व्हिडिओ नाही काढला, दाजींना कंटाळा येतो. तर आज आम्ही बाजारात आलेलो आहे, तर थोडंसं म्हटलं त्या व्हिडिओला व्हिडिओ जोडावा.
दाजी आजारी तरी काम केलं पाहिजे ना दाजीने.
काय होतं दाजीला?
दाजीला खोकला बिकला थंडी ताप जाम झाला आता झोपला खोकला येतो त्याचा आहे काय कोणाला
दाजी चांगला डाराडूळ झोपतात रोज दुपारी तीन तास. तर चला थोडासा व्ह्यू दाखवते बाजारचा. दाजीचं कायम कीर्तन चालू असतंय. नानी नानी मला पालकाची भेंडी
पालकाची कुठे
सरण का मला सरण घ्यावं पालक सरण का पालकाची भेंडी. नानी मला पालक दोघांनी खायचं.
नाही किती जणांनी खायचं?
इकडे आलं गिराईक. काय म्हणताय, बरं आहे का?
बरं आहे ना.
बोलता येत आहे का?
वाटतंय
लय गरम होतं, ऊनच नाही आज आहे ना, आणि ढगाळ वातावरण झालं, एवढं प्रचंड गरम होतंय
हिरवळ नाही बघ, ऊनच नाही पडलं आज.
म्हणजे ऊनच नाही पडलं आज. आणि इकडं असा बाजार भरलाय, थोडक्यात दाखवते मी तुम्हाला बाजार. तर इकडं आपली मटकी, इकडं हुलगा आणि आले हाईच चाललं, शांत चाललंय आज सणामुळं. आणि आज शांत सणामुळं चाललं, शांत चाललंय.
बकरे बिकरे आहे का नाही?
नाणी बसली
हा बकरे बिकरे आहे का नाही?
कशाला बघ
यात्रेला,
यात्रेला येडगावचं
पुढे करता यात्रा.
फिरायची नाही आता आमची.
होय आहे का?
बघू, फोन करतो
असं बाजार भरलाय.
फोन करतो.
तात्याकडून घ्या ना नंबर.
मिस कॉल मारायचा
किती किलोचं पाहिजे काय?
वीस किलो पर्यंत आहे.
तर थोडासा व्हिडिओ घेतला, त्याला जाऊ द्या. आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. थोडासा बाजारचा व्ह्यू दाखवला. आणि आज रमजान ईद आहे, त्याच्यामुळं सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ईद मुबारक आम्ही आमच्या भाषेमध्ये सांगू, आहे का नाही हो? तर चला हा व्हिडिओ इथंच थांबवते. प्रचंड गरम होतंय कारण ऊनच नाहीये आणि गिराईक पण शांत आहे आज, कारण सणामुळं गिराईक येतच नाही. थोडं आता सुरू झालंय गिराईक, बराच वेळ झाला, दोन तास झालं येऊन बसलोय. छत्री वगैरे काही लावली नाही कारण आज ऊन नसल्यामुळं. तर बाय बाय सगळ्यांना.